वाजंत्री वाले सावधान. डीजे वाला भाऊ आवडतं ले गरज आहे, पोरी पैदा करणार बापू.
हो, ब्राह्मण बी तुम्ही झाले, लग्न बी तुम्हीच लावून घेतलं, नाचायला तुम्ही लागून गेला, आमचा काही विचार?
यस. अरे मी अभी भी राजी, क्या करेगा खंडू चित्ते तू.
ठीक आहे, लग्न लागलं आनंदाची गोष्ट आहे, पण या 15 दिवसानंतर माझ्या ताईला घेण्यासाठी येऊ किंवा नाही
काय हो नाना नेमन राजू, जोपर्यंत तिले तीन चार पोरे होतो नाही तवर आहे चोपडा ते करतो नको बाबा.
घेण्यासाठी नाही तर हा म्हणून
आणि मला जर माहिती पडलं तू गाव मग उशिरा ना मग असं एवढा दगड टाकतो तुला डोक्यावर.
आम्ही काय करा, घेऊन जा बाबा, घेऊन.
बाबा म्हणत का पाहुणा म्हण चला वेंचोत बाबा म्हणत का चला वेंचोत. आहे ना पाहुणा म्हणत बाबा.
काही लगन लागले ना साला आपला काय, अरे आपला काय, अरे आपल्या फुका लागेल काय खावाले ते
मन लागेल मग खावाले ना
म्हणाय का तुला भाऊ म्हणतात ना नाही का?
तुला भूक लागली तुला लागली तुला नाही तू काय येणार सदा तुम्ही बाय ना बामटाव तुम्ही तर
झालं लग्न अगदी आनंदाने पार पडून गेलं, कुठे गालबोट लागला नाही.
चला इथला नको चवड्या करू
आणि माझी फी दे.
लोसन ले ना तुम्ही बाय येणार जगा कोटा पळा.
आणि मग येणी का दुसरी?
आणि मी पसंत करीन, मी बामण निघून मी लग्न काय अरे उपाटा बिनसाला डोळ्यामध्ये चष्मा बाहेर काढून तुला बता बता होईना पाले ऊपर झाला.
अरे पोरी मी दाखवल्या दोघं.
काय नाही होत ना
आवसा आवसा
नाही इकडची म्हणा का चांगली कर हो तुमची वहिनी. हा एकच नंबर आहे. तुका लाईन लावून मागे खरं चांगला शाळा खरा तू. याला चहा बी पाहतो नको बरं. अहो तू ना लाईन मारणार
नाही वा भाऊ म्हणा तो
नाही का नाही मन भाऊ बन
साला आहे तुमना तो.
अवध्या गाव न्यालाच खुश होईल आता.
तो सासरा आहे तुमना.
चांगली आहे ना? काय काय आहे बिअर वादळ
हा काय आहे तिला तुला आहे पोरले नको देऊ, मग पोऱ्याकडे दे ना.
अरे शिपाईने तुला आनंद दिला रे.
लय आहे ते काय आहे दिला. अरे गल्ला लय ना रे, लय ना गुतत गुतत दिला तुम्ही चांगला मन तुझे
कुठे गेले?
कधी कुठे आहे दिला नाही. हो जरा रे थोडा सपोर्ट करा. हो मायना त्यानं तरी आहे देवानं मन नाही रे, बाकी नुसता देखील मायना हो कमी कुठे दिला बिचारा.
उठा उठावा उठावा.
ना करत दिलदार यार तू. काय नाव आहे तुला?
रमेश रतन दंडवे. रणवे.
रमेश रतन दडवे यांनी माले रडवे काय?
दडवे नाही हो, रणवे.
हा रमेश भाऊ बाबा यांनी मला लगिनले 51 रुपये दिला. मायना हो
रमेश भाऊ रणवे यांनी 51 रुपये वाजवले.
तू मागे येतो, तुला मी चहा पाहिजे. आहे का आता? या आता या आहे घेऊन येऊ द्या येऊ द्या येऊ द्या.
पंडित जाधव.
परवीन राठोड हा या भाऊने मला गुंडाले ऑल 100 रुपये दिला. चालेल चालेल चालेल. आपण कोणी काय दिलं काय ती बाहेर गाडी तर फुकट पंगत खावाले तुम्ही मायना हो.
मग पंगत करेल का?
अरे लगीन ना काय आहे बट्टू काले बट्टू चहा पासून मायना गप्पा दे.
हो ना.
आहे काय ऊन आको आहे हा मारो बंडू यादव
बारो नाही हो, बारो.
जाधव जाधव यास बी 31 रुपये आहे देना. चाल द्या चाल द्या. अरे आता ना द्या कोणी नाही
जावा लगीन करा तुम्ही, भीक मागी मागी संकेत राहणार.
जमवा
हा भीक मागतच काय आहे असं?
कपाट कुपाट लिहितीस मिक्सर मिक्सर झाला ते आपला
भारी साडीला द्यायची, मला घेऊन द्यायची आता.
भारी साडी नाही लिहितेस तुले सस्पेंड मार लिहितेस.
मग काय
झाला ते आपला घर नाही ना मी शिरपूर फुलकाले रा.
तुम्हाला घर बी आहे का? अहो म्हणजे तसं नाही, म्हणजे तुम्हाला घर आहे मग तिला गणगोत बी असेल.
अरे लय गणगोते आपले देख ना कितला गणगोते.
कुठे दिसत तर नाही.
चाल आपला घर आयू ना घर
चला का हो, थोडं जाग्यावर तर आलत जा.
काय काय गणगोत देख कसा गबा गबा
बाबा माय भारी हो गणगोत एवढेच आहे का?
चला रे हो.
ताड्या तोडून ताडून घुसू राहिले ते.
मन गरमा बाया जास्त पैदा व्हायले कोरोना मा उपडी घ्या चला इथल्याच वाचेले
आणि माणसं ते म्हातारे कस काय वाचले हो?
या चला गन्न तोडा ना वाची घ्या जवान जवान मरी घ्या चला बटा.
कस काय वाचले? पुढं
रस्ता पाहिले मग ड्रायव्हर चालला गेला. आम्ही जोडी चालू कसा.
अष्टपुत्र सौभाग्यवती भव, तुझो नाव पुतो फलो.
कोण आहे वा?
अवी जडास ना भाऊ
यो कोण आहे वा?
आशीर्वाद तर दे झाला भाऊ ये.
ही कोण आहे वा?
आयमन बाबा लवर शंकर.
ही कोण आहे वा?
आयमना दुसरा बाबानी लवर.
ही कोण आहे?
आयमन मामानी पोर आहे.
ही कोण आहे?
आयमन मामी आहे.
ही कोण आहे?
चिमा देव की
हे कोण आहे?
अहो मशीस ना झाला.
हे कोण आहे?
अहो येलास ना झाला.
हा कोण आहे?
अहो विमान भावे आठ लाख ना झाला.
ही कोण आहे वा?
आयमन चालली आहे झाली चिपली.
अखंड सौभाग्यवती, नवीन कोरोना होऊन तुझा पती आणि तुला माझ्या हाती.
तुम्ही आज का जागे पडले ना तुम्ही काहीतरी
हे?
नवीन तरुण मी मारा नसाला मग.
कोण होता तो?
हा मामाय झाला म्हणा बोलता चावटा आहे तू.
कोण होता? आणि असा आशीर्वाद देते का मग?
देखा का आपला गणपत आई गणपत नाही या बटा इरू करेल.
लय भारी आहे तुमचा गणपत. मग
आता उपराव का झाला
याला मानपान जेवायला
जाऊ द्या, साली तुमची लाडकी.
ती बाई जात का झाली.
ओ बाबा, मला राहिली.
नाही बा, तुम्हाला नाही फुसलाव राहिली, रडू राहिली. आम्ही दोघ्या बहिणी वेगळं होऊन राहिलो ना आता. तिला रडू यायला, मला बी यायला आता सिरियसली मध्ये.
असं
हो खरं नको बहीण, रडू नको, आपण सकाळी सोबत जाऊ.
अरे बाय ना काय जीव आहे ना तुम्हाला एकमेक ना.
आम्ही लई नक्की अशा.
हे भेटले भेटले भेटले.
हा
मला चिपकी नाही झाली. अरे आई मला पटाडून मागे ती.
मग तुमचं म्हणणं काय आहे बुवा ते?
आता ते भेट ना तुम्ही बाई बाई मला चिपकी मार झाले ना ती.
ती बाई मला डावटी नाही झाली. त्या बिंगोटा उडी जातील ते.
तुम्ही बी तुमच्या सालीवर लाईन मारून राहिले ना,
बाई ती मला पुसलाय ना ती.
तुम्ही फसवून गेले.
नाही नाही मी तुन मागे लागले ना.
हो का?
ती थोडी आवडच माने तू आवडच माने.
मग हा
झाला ते आपला घर.
मग तुम्हाला अजून एक घर आहे का?
बापर आहे तर बाबनकी नगर होत.
हा,
मला घर अजून वेगळं आहे.
तिथं कोण कोण आहे?
तटे मला बायको आहे तू सवत आहे.
तुमचं पहिले लग्न झालेलं आहे का?
हा
लग्न झालेलं आहे?
गाणं म्हणून राहिले का?
मग?
रडू राहिले मी.
अव मला पहिले बायको आहे, पण तिले पोर सुरुवात नाही ना, म्हणून मी तुले करी.
हा. आणि तिने जर मला मारलं मग?
नाही, मी एकटा गुंबा गुतर गुतर
बघा बरं का, चला मग.
ऐकाय गुन्हा आपलं का?
जाग्यावर तर हलावा तुम्ही.
मी रोबोट ना पोत नाही.
असं थोडी राहतं तरी जागेवर हलावं लागत.
नाही नाही, मला करतो वजीचा उभी राह. का हो, का बाय का?
तुला लगीन करीव ना?
कुठे घ्यात का म्हणतो ना मला?
तुला बायको भेटली तुझी?
नाही ना, टोल नाकावर नाही जरा लागला. माय तिने तर पाहिले तर चवीनी शेंग मी माय ना भरीत ना वागा तुम्ही लय आत्माला ये, आत्माला आत्मा.
अय, आप ना काय?
तू माय ना फुकना आरतीना ताटलाय ना वा.
आरती ताट का बरं लावू?
आमच्या बाबा आहे ना, पोरा जोड पाय ना.
हा, पोराजवळ. तिला दोन, तुला पाच. अरे वा.
चांगला बाबा आहे.
काय चांगलं काय?
अरे बापरे, टीका लाईत नाही का कपाट फुट राहिली.
इडा पिडा जाओ. एक कड्याचा 15 पोरं.
हो, कितला बाकी
बाय पडा कधी पाय पडतोस का?
कोणा पाय पडतात?
माय ना पाय पडत.
बाय बहीण ना.
हा.
आणि माय बहीण ना काय उपकार आला?
माय 9 महिना 9 दिवस पोट मा वज वागत हात ना पाडा नेत्राला जीवा करत जगना बाजार तर काढत असा मायना उपकार राहतस.
बरोबर सांगितलं आहे तू. माय 9 महिना 9 दिवस पोटमा वज वागस. कितलं वागस? 1 किलो धरली कमी कुती 2 किलो न धरली, पण 12 वरी जाय ना मला 75 किलो न वज तू समाय राहिली. तुला कितला उपकार? बरोबर आहे का नाही भाऊ? अरे आज हनुमान जयंती आहे. मी चाललो भजन म्हणाले की नवी गादी आधी टाक दे, तो नवा ब्लँकेट आता टाक दे.
मी काय का बरं मी बोला तो ऑनलाईन वर बोला आता.
गोंटारकाचा पत्नी तू काय सुवागरा ती सुवागरा पोरे पैदा कर.
आधी जानू.
जवण करीले जो, जवण करीले जो,
हा? काय?
जवण करीले. काय नाही आधी
जेवण.